तर बघा काय सूचना. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 टेट प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. इयत्ता पहिली ते पाचवी व सहावी ते आठवी या गटातील पदासाठी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 टेट परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा TET, CTET उत्तीर्ण असणारे उमेदवार अर्ज करू शकतील. डिसेंबर 2022मध्ये CTET करिता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मात्र टेट परीक्षेनंतर लागलेला असला तरी असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. इयत्ता सहावी ते आठवी या गटातील इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र या विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET, CTET सामाजिक शास्त्र विषय घेऊन TET paper 2, CTET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. इयत्ता सहावी ते आठवी या गटातील विज्ञान, गणित, विज्ञान या विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET, CTET गणित विज्ञान विषय घेऊन TET paper 2, CTET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. इयत्ता सहावी ते आठवी गटातील भाषा विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET, CTET गणित विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र यापैकी कोणते कोणते विषय घेऊन TET paper 2, CTET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. इयत्ता नववी ते दहावी व 11वी ते 12वी गटातील पदासाठी अर्ज करणारा उमेदवार अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 टेट या चाचणीस प्रविष्ट असणं आवश्यक आहे. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व अध्यापनाचे विषय, वयोमर्यादा, आरक्षण, अन्य पात्रता व आवश्यक कागदपत्रे इत्यादीसाठी सर्वसाधारण सूचना सविस्तर तपशील आपल्याला mahateacherrecruitment.org.in या संकेतस्थळावर पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना या शीर्षकाखाली उपलब्ध आहेत. सदर सूचना व सूचनामध्ये नमूद आवश्यक शासन निर्णय याचे अवलोकन करून स्वतःची खात्री करून ऑनलाईन अर्ज करावेत. व्यवस्थापनाने जाहिरातीत दर्शवलेल्या एकूण पदामध्ये दिव्यांग आरक्षणाच्या पदाचा समावेश आहे. व्यवस्थापनाने जाहिरातीत दर्शवलेल्या एकूण पदामध्ये अनाथ आरक्षणाचा पदाचा समावेश आहे. व्यवस्थापनाच्या जाहिरातीत दर्शवलेल्या आरक्षणामध्ये व पदसंख्येमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयाच्या आस्थापनाच्या दोन विषयासाठी एक पूर्णकालिक पदाची जाहिरात असल्यास या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांची शैक्षणिक अर्हता दोन्ही विषयामध्ये पदव्युत्तर पदवी किंवा किमान द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. जिल्हा परिषदेच्या केंद्र शाळा स्तरावर केंद्रातील अन्य शाळांमधील शिक्षकांना इंग्रजी भाषेच्या अध्यापनाचे तंत्र शिकवण्याकरता नियुक्त करावयाच्या साधन व्यक्तीच्या निवडीसाठी शिफारस शासन निर्णय दिनांक 13/10/2023मध्ये नमूद तरतुदी, निकष, प्रदानिक्रम लक्षात घेऊन करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. जिल्हा परिषद शाळांमध्ये नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना शासन निर्णय शालेय शिक्षण विभाग दिनांक 21 जून 2023मधील तरतुदीनुसार जिल्हा बदलीचा हक्क असणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर अशा या सर्वसाधारण सूचना आहेत. तर नवीन शिक्षक भरती संदर्भात बघा, तुम्हाला समजलं असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.